नमस्कार. काही आठवणीच अशा असतात की त्या मनातल्या कोपऱ्यात कायमच्या साठवल्या जातात, मग त्या कडू असो की गोड. आणि आठवणी अचानक कधीतरी मन शांत असताना उफाळून येतात, जणू काही धुंद पावसाची बरसात. आणि त्या जर आपल्या प्रियजनांच्या असतील ना, तर आपलं मन त्या पावसात बेधुंद होते. माझी सखी कवयित्री Kavita Amonkar यांनी हीच मनाची बेधुंद अवस्था शब्दात गुंफिली आहे. कवितेचं नाव काही सांगशील का? पाऊस पडत राहतो रिमझिम रिमझिम, पाऊस पडत राहतो रिमझिम रिमझिम, तुझ्या अंगणात आणि माझ्याही अंगणात. पण तुला एक सांगू का, माझ्या अंगणातला हा पाऊस काहीसा वेगळा आहे बरं का. तुझ्याच आठवणींना घेऊन बरसत राहतो तो माझ्या अंगणात, तुझ्याच आठवणींना घेऊन बरसत राहतो तो माझ्या अंगणात. आणि एकदा तो आला ना की असा काही कोसळत राहतो की जायचे नावच घेत नाही मुळे. उधळून टाकतो तो माझ्या अंगावर सर्व तुझ्या साठवलेल्या आठवणी, उधळून टाकतो तो माझ्या अंगावर सर्व तुझ्या साठवलेल्या आठवणी, रिता करतो सर्व आठवणींचा खजिना माझ्यावर. मीही मग या आठवणींच्या पावसात मनसोक्त भिजत आनंद लुटत राहते. त्याच्याशी एकरूप होताना काही काळ मागेही जाते. आवडते मला या आठवणींच्या पावसात भिजायला. शेवटी आहे काय ना माझ्या या हातात या आठवणीशिवाय? या आठवणीच तर होत्या माझ्यासोबत कायम, जशा काल तशा आजही. आजही आहेत त्या अगदी तशाच, कारण जपल्या आहेत त्या मी माझ्या नाजूक मनात. बरं मग एक सांगशील का, तुझ्याही अंगणातला पाऊस आहे का रे तसाच काहीसा? घेऊन येतो का तो माझ्या आठवणी तुझ्यासाठी? काही सांगशील का?